नमस्कार मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय योगेश नंदा तुकाराम गोतारणे लिखित आगोठच्या बाता हा कुणबी बोलीभाषेतील कथासंग्रह. रंगतदार प्रकाशनने प्रकाशित केलेला हा कुणबी बोलीभाषेतील कथासंग्रह. या कथासंग्रहामधील आज आपण ऐकणार आहोत कथा धर्माबा. बत्ती लावायची येल झालती तव त वठाणाचे दारकशीव बारीक खाकरेल आवाज झाला ना इकडं आयनी तो आवाज बरोबर हेरला. आव धर्माभाऊजी थांबा, थोडा चहा घेऊन जा. आता तसा धर्माबा चियासाठी चालता, तो रोजच ये वक्ताला यायचा. खरा म्हणजे अख्खे दिस शेतावर काम करून घरी आलेल म्हणजे आय न बा, खरा म्हणजे त्यांचे क थोडा पण वखत नसायचा. कंदी जेवताव ना निसताव एवढा लूम ते दोघांना आलेला असायचा. परत दुसरे दिवशी येर माझे मागल्या, शेताचा राडगारा चालू, कमरन झुकलेलं शरीर न सतरा ठिकाणी फाटेल गंजी फराक, कमरला सात कुराडीन तुटणार नाही असा धोतर, खुरटीदारी ना हातान काठी घेतलेल धर्माबा सांज झाली का अख्ख गावान हिंडायचा. हेच येलेला लोखा जरा बसेल मिलायची. मग जिथं तीन चार जणांचा थवा मिलल तिथंच त्यांच्या बाता सुरू. न तुम्हाला सांगता एखाद बात रंगून कसा सांगायची त्या धर्माबाला पक्का माहीत. हीच बात तीच बात करता करता यो जेवायचा वखत व्हायचा न मग धर्माबा तिथंच गुमतेल त्याचेच घरी मागून जेवायचा. जेवल्याशिवाय हटायचाच नाही. एकदा जेवला का मग भुंड्याला हात रेंगसलं का यो निघला. पण जाताना गपगुमान जावना, पण तसा ह्यो कवाच करायचा नाही. यो जेवला का तिथंच जेवण ज्यांनी दिला त्याचे जेवणाला नाव ठेन यो निघायचा. मग कधी याला मांदेल्यान पातळ रस्ता व्हायचा तर कंदी याला भाताच्या करपेल खुरप्याच मिलायच्या. असा काहीतरी सांगून यो तिथून निघायचा. आता असा बोलल्यावर घरातल्या आवा पक्क्या पिसलायच्या न मग ह्याच्या मागं लागायच्या, फी शिवा द्यायचा, खातय तर खातय न नावा पण ठेवतय. असा यो धर्माबा जेवला का देवला क निजाय जायचा. आता यो धर्माबा म्हणजे प्रत्येकासाठी खास माणूस, बारके पोरांना घाबरवणारा बुवा. म्हणजे बारीक पोरा जर झोपत नसतील का आज त्याला सांगायची झोपतो का बोलू धर्माबुवाला, असा यो धर्माबुवा. मोठे पोरांचा दात करायचा विषय धर्माबुवा.
म्हणजे एखाद इनोद सांगायचा झाला तर त्याला पात्र काय तर सांग धर्माबा. न म्हाताऱ्या माणसांचा अख्खे गावाचा खबऱ्या म्हणजे धर्माबा. त्याची अख्खी हयात लोकांची डोबरावलाय गेली. झोऱ्या पाणी असो का तलतल्या ऊन, सांचे तो डोबरा छेन शिसवीचे मालक दिसाचा. तिथं मग त्याच्या एकशे एक बाता, न मग कुरुसच्या बाजारच्या, न मग गावातल्या लोकांच्या, शिरीष पाऱ्याच्या, न गुऱ्याच्या हॉटेलातल्या. असला तर गुऱ्याचा हॉटेल म्हणजे एकदम प्रसिद्ध. धर्माबाच्या तऱ्हा पाहिल्यावर हसून हसून मुरकुंडी व्हायची. मोठा बाल्या बारका बाल्या, मोठा बाल्या बारका बाल्या, यो तो कंबर हलवून नाचून रंगवायचा. ना मना कुठं पण पाहिला का तो असा बोलायचा, तुक्याचा वग्या पाखरू, तुक्याचा वग्या पाखरू, आगोट आली ना पाखरू, टीर टीर वरडाया लागला. <laughs> या तो हातवार करून बोलाचा. त्याला हुकी आली का यो काठी टेकवी तसाच पाटलाचे मुवाकून चालत शिरीष पाऱ्याच्या नाक्यावर याचा, न गुऱ्याच्या हाटेलान जायचा. तवा या हाटेल असे कैक लोकांचा भजीन चहा पियाचा अड्डा होता. धर्माबाला रस्त्यावर जाये करणारे गाऱ्यांची जाम हाऊस. नवीनच रस्ता झालेल न रस्त्याशा जाणाऱ्या गाऱ्या पायाला धर्माबा लय हाऊस करायचा. कवा कवा तो निस्ता बिस्ताच एसटी थांबवायचा. न एसटी थांबली का कंडक्टरला विचारायचा, न कुठली र एसटी एवढा विचारायचा. न मग कंडक्टरनं सांगला का जव्हार, का ह्यो सांगायचा जाऊ दे मग मी आपला असाच विचारला. असा बोलत धोतर पकडून निघायचा. एकदा असाच चाम कराय एसटी नाक्यावर तो गेला. शिरीषपाड्या उभा राहिला ना तिकडून आली एसटी. आता सांगा एसटी वाल्याला परत विचारीन न कुठली र एसटी. ना असाच विचारान उभा तव तव तो एसटी अशी फासान आली ना आता सांग धर्माबा गेला चाकाखाल. फार एसटीचे पुढचे चाकाखाल येता येता जोरूक वाचला. असला तो ना अख्खे नाक्यावर अड्डा हिसलला. गेला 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 धर्मा गेला धर्मा गेला. अख्खी लोका धावली, ही निस्ती गर्दी. अख्खी एसटीचे चाकाखाल पाहत ना नाक्यावरची माणसा पाहता पाहता अवरी जमली का बस र बस. त्यांना वाटला धर्माबा एसटीचे चाकाखाल गेलाच. तव तर बिथरलेल धर्माबा तेवढे गर्दीतून एखाद्याच्या ढेंगापटीतून घुसून चौ गावच्या रस्त्याला लागेल. ना लोक आहेन गवस्त्यान, धर्माबा जेला कुठं, धर्माबा जेला कुठं. न तेवढ्यान गावातून आलेले एखाद माणसानं सांगला, अरे धर्माबा म्हण गावच्या रस्त्याला लागलाय.
असला तर न सगळी लोका इथं गवशीत. तवा कल्ला धर्माबा जिता हाय ना आत्ताच इथून सटकलाय. तवापासून लय मोठा जोक. धर्माबा दिसला का पोरा वरडायची, कल्याण जेवार कल्याण जेवार. <laughs> असा वरडला का कल्याण जेवार सांगला का धर्माबा असा चिरायचा असा चिरायचा खवलून उठायचा. नाक्या वर्षा मांदेली नाही तर बोंबील, एखाद माशाचा डोका आणून तो कोणाचे पण घरी शिजवाय सांगायचा ना पोटभर खायचा. गावातला देऊल म्हणजे त्याचा घरच. एक बाजूला कोपऱ्यान गाठोरा बांधून ठेवेल तोच रातच्या डोक्याखाली घ्यायचा ना कुतरगुंडी करून झोपायचा. साठवून ठेवेल पैशाचे पुरीला सतरा गाठणी मारून ती पुरी कमरेचे करगोट्याला पक्की आटून बांधायचा. जीवापेक्षा पण ती पुरी जास्त जपायचा. एकदा तो मुन्नीचे बागाकड डोबरा घेऊन गेला. तवत खल्याचे टेपाला त्याला भेटला बाले नाना न लरके नाना. असला तर ना त्याला माणसा भेटली का ह्याच्या बाता सुरू. हे लागलं तिथंच उभ्या उभ्या बाता कराय. तवाचा वखत असा का लोकांचा कठवल काढून झालेल ना लोकाई वाल ना तुरी खल्यान वालाय पसरेल. ना तुम्हाला सांगता धर्माबाची डोबरा योच मोका पाहून शिरली ना केशे पाटल्याच्या खल्यान. असला तर न लागली खायाला. शेताकून आलेली येशे पाटलानं धर्माबाची डोबरा पाहिली ना ह्यो तसाच वरडला, अरे धर्मा अरे तुझ्या, असा बोलून त्यानं चांगली शिव हसडली. न त्यानं सांगला, अरे तुझी डोबरा केशे पाटलाचे खल्यान. ना असा बोल्या बरोबर धर्माबा काठी होकलून डोबरावर धावला. ना टोनग ना म्हशी अशा उपटी चरवल्या अशा उपटी चरवल्या का त्या चौक पडल्या. न मग याचे ताब्यान बारकाली पारडा सापडली. मग काय, धर कूट धर कूट न उपटी व उपटी घाली नुसता. हे बांधावून ते बांधावं, हे नारीतून ते नारीन, याच्या अंगात नुसता पितर घुसला ता. डोबरांचा जाम राग आला ता. ना ढेपला हेलपटून हेलपटून मारी, कद्या हेलपट्या फेकी. असा सगळा राग डोबरांवर कारला. न मग एवढ्यान झाला काय, हे चटक्यान धर्माबाचा धोतर नेमका बांधावरचे तुरीच्या खुटाला गुतला ना तो उभरा चोप बांधावरच्या शेतान परला. असला तर अख्ख्या अंगाला काट्यानं बरबटल्या.
साप डोफं फुटलं, ढेपला अंगान घुसली ना धर्माबाचा घोण्या फुटला. थोबार तर कोण्याच्या हनुमानाच्या सोंगासारखा सुजला ता. <laughs> असला तर एवढा होऊन तो सवताच टकर मकर पाहत उठला ना पहिले काय पाहिला असेल तर कमरेची पैशाची थैली पाहिली. लय दिस जपली होती ना त्यानं पाहिला तर ती नाही. असला तर कमरेची पिशवी फाटून तिच्यातली अख्खी चिलर शेतान पडली होती. भिसकुरीन पैसे गेलं होतं ना. धर्माबा यरापिसा झाला होता. त्याच्या अख्ख्या आयुष्याची तेवढीच पुंजी होती ना. तुम्हाला सांगता धर्माबा लढायाच लागला न लरत लरत सगळीक ती चिल्लर गवशीत राहिला. पण ते पैशाही धर्माबाला ठेंगा दाखवला ना धर्माबा तसा डोसक्याला हात लावून बसला.